या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज वरुड शहरातील वरुड नगर परिषदच्या सभागृहामध्ये आढावा बैठकीचं आयोजन आमदार उमेश यावलकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलं होतं. समस्त शेतकरी बांधवांना सुद्धा बोलावण्यात आलं होतं. आपल्यासोबत अधिकारी मंडळी आहे. सर, काय सांगू शकाल, आज आढावा बैठक झाली, काय सांगू शकाल सर?
आदरणीय आमदार महोदय दर महिन्याला मीटिंग इथे घेतात आणि सर्व शेतकऱ्याच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बोलावून सर्व सॉल्व करून घेण्याचा हा काही जो आमच्या आमदार महोदयांचा जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे. आम्हालासुद्धा येऊन आमचे बरेचसे प्रॉब्लेम साहेबांच्या मदतीमधूनच आम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो आहे. यावलकर साहेबांचं साधारणतः म्हणजे मी 3 महिन्यापासून त्यांच्याशी जुळलेला आहे ॲज अ कार्यकारी अभियंता म्हणून आणि त्यांच्या सर्व शेतकरी बंधू आणि सर्वांना एकत्र घेऊन आमचे जे प्रॉब्लेम बरेच दिवसाचे प्रलंबित होते ते सॉल्व्ह होण्यासाठी आम्हाला खूप मोठी मदत होते आणि बरेचसे विषय आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचप्रमाणे असे नागठाण्याचं प्रकरण आहे, एक PDNचं प्रकरण आहे, बरेचसे विषय मार्गी लावलेला आहे. त्यानंतर सानुग्रहणाचा अनुदानाचा विषय आहे, त्या बाबतीतसुद्धा वारंवार ते वरिष्ठ जे आमचे आहेत जलसंपदाचे वगैरे यांच्याशी ते नेहमी पाठपुरावा करून सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला पण मदत होते आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना मदत होते. आणि हा असा माझा हा 3 महिन्यापासून कार्यभार जो मी घेतलेला आहे कार्यकारी अभियंता म्हणून अमरावती प्रकल्प बांधकाम विभागाचा, तेव्हापासूनचा हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मी त्यांचे नेहमी नेहमी म्हणजे प्रत्येक मिटिंगला मी त्यांना स्वतः आभार मानूनच माझ्या ऑफिसला निघतोय. धन्यवाद.
सर, आपण या क्षेत्रामध्ये या अगोदरसुद्धा आपण अधिकारी म्हणून काम केलं आहे, आपण आज वरिष्ठ अधिकारी आहेत. सर, शेतकऱ्यांच्या समस्याकरता आमदार उमेश यावलकर यांचा प्रयत्नशील असतात, परंतु सर आपण सुद्धा अधिकारी आहेत, तर नेमका आज काय विषय झाले सर?
नाही, आज तर असे विषय होते, खूप जटिल विषय होते. म्हणजे पहिला सर्वात महत्त्वाचा विषय तर सानुग्रहणाचा. बरेच लोकांचे जे इथले 5 प्रकल्प आहे, जटामझरी आहे, पवनी आहे, नागठाणा आहे, नागठाणा 2 आहे, या अतिशय किरकोळ अमाऊंट आहे, तो आजपर्यंत मिळालेला नाही आहे. परंतु साहेबांच्या याच्यातून तो लवकर सॉल्व्ह होईल, कारण पुढच्याच महिन्यामध्ये ते मिटिंग घेत आहे मुंबईला जाऊन मंत्रालयामध्ये. मी पण सोबत जातो आहे, शेतकरी पण काही येणार आहे आणि हा विषय लवकर सॉल्व्ह होतील आमचे जे आमदार महोदय यांच्या प्रयत्नाने, हे मला 100% खात्री आहे.
अनेक विषय आजच्या बैठकीमध्ये चर्चिले गेले आणि त्यावर उत्तर शोधण्याचा कसोशीनं प्रयत्न करण्यात आला. मी दर महिन्याला विभागाची बैठक वरुड येथे आयोजित करण्याचा मी ठरवलेला आहे आणि त्या दृष्टीनं दर महिन्याला मागच्या महिन्यातसुद्धा बैठक झाली. त्यानंतर आता पुन्हा नगर परिषद कार्यालयामध्ये ही बैठक आज आयोजित करण्यात आली. प्रत्येक धरणाच्या संदर्भ प्रकल्पामध्ये काही ना काही अडचणी आहे, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, त्या दूर झाल्या पाहिजे, हा याच्यामागचा उद्देश आहे. आणि सर्व प्रकल्प 100% क्षमतेनं आमचे मोर्शी मतदारसंघातले कार्यान्वित झाले पाहिजे.
यासाठी हा सगळा बैठकीचा आमचा प्रयत्न आहे.
आपण पाहू शकता एक आढावा बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याकरता आढावा बैठकीचं आयोजन फार महत्त्वाचं आहे. आपल्याला काही शेतकरी आहे सर, काय सांगू शकाल तुम्ही? आज बैठक झाली, काय सांगू शकाल?
आमची नागठाणा 2 धरणावर जे चुडामणी पाणी वापर संस्था आहे, या संस्थेची आम्ही आमच्या मागणी केली, पाईपलाईनची जी मागणी होती, आमचं 2015पासून पाईपलाईनचं काम सुरू आहे, पण अजूनही कंप्लीट झालं नाही. त्याविषयी आज आम्ही बैठक घेतली, मागणी केली आणि आता आमदार साहेब लवकरात लवकर त्याची मागणी, ते काम पूर्ण होऊन व्यवस्थित शेतकऱ्यांना सगळ्यांना पाणी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज पाहू शकता, आज वरुड नगर परिषद सभागृहामध्ये आमदार उमेश यावलकर यांच्या नेतृत्वामध्ये आज आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. दर महिन्याला या अशा बैठकीचं आयोजन होत असतात. शेतकऱ्यांच्या काय समस्या, जनसामान्यांच्या काय समस्या, याकरता ह्या अशा बैठकी होणं फार महत्त्वाचं आहे. लोकनेता असावा तर आमदार उमेश यावलकर सारखा असा दूरदृष्टी विचाराचा नेता असावा. पात्र कॅमेरा निकुमार प्रवीण सारखं Chudamani News Portal.